नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Navra Baykoche Kitchen ह्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण वटपौर्णिमेविषयी शेवळ शेवयाची खीर कशी करायची आहे ते बघणार आहे. वटपौर्णिमा ही एक प्रमुख हिंदू सण आहे जी महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात व काही इतर भागात विशेष सुवासिनी स्त्रिया, विवाहित महिला मोठ्या भक्तिभावाने साजरी करतात. हा सण पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला पूर्णचंद्राच्या दिवशी साजरा केला जातो. तर आपण आता सुरुवात करूया आपल्या शेवयाची खीर कशी करणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य साहित्य याच्यामध्ये मी एक एक बाउल दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी मी शेवई घेतलेली आहे, अर्धी वाटी साखर घेतलेला आहे, सुका मेवा घेतलेला आहे, अर्धी वाटी तूप घेतलेला आहे, वेलची पावडर चवीनुसार घेतलेले आहे. तर सर्वप्रथम सर्वप्रथम मी आता ह्याच कढईमध्ये तूप टाकून घेणार आहे. तर कढईमध्ये तूप हे व्यवस्थित मेल्ट होऊन तापलेलं आहे. तर त्यानंतर आपण त्यामध्ये आता आपले सुका मेवा हा थोडासा लालसर रंगावर परतून घेऊया. मीडियम गॅसचा फ्लो हा मीडियम ठेवायचा. तर आपण आता तुम्ही बघू शकता आपले काजू हे लालसर रंग थोडेसे मी ब्राऊन भाज झाले भाजून झालेले आहे. तर मी आता हे काढून घेत आहे एका बाउलमध्ये. सो मी आता सगळे सुका मेवा हा काढून घेतला आहे. त्यानंतर मी कढईमध्ये आता शेवया टाकणार आहे आणि ह्या शेवया थोड्याशा मी लाल रंगावर ब्राऊनसर तुपामध्ये चांगल्या मी परतून घेत आहे लालसर रंगावर. तुम्ही पाहू शकता आपल्या शेवया हा लालसर रंग मी ब्राऊनसर चांगल्या भाजून घेतलेला आहे. त्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये दूध ॲड करत आहे.
आणि मी असं थोडंसं जरा चांगलं मी हे हलवून घेत आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये साखर ॲड करत आहे. साखर चांगली एकजीव होईपर्यंत मी दोन मिनटं मी चांगलं हलवत आहे. साखर व्यवस्थित विरघळली आहे आपली. तर त्यानंतर मी याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेत आहे आणि पाच मिनटं मी ह्या शेवया जरा दुधामध्ये चांगल्या चांगल्या शिजून घेत आहे. जोपर्यंत मी ह्या शेवया शिजून दोन मिनटं होत आहेत तोपर्यंत मी माझ्या मिस्टरांना एक क्वेश्चन विचारते. तर तुम्हाला मी एक क्वेश्चन विचारते, त्याचा मला एक तुम्ही आन्सर द्या.
हा, सांग.
वटपौर्णिमेची पूजा ह्या स्त्रिया का करतात?
वटसावित्रीची पूजा म्हणजे हे एक प्रतीक आहे अ, सावित्री आणि सत्यवान अ, यांच्या अ, प्रेमसंबंधाचे आणि अ, अ, लग्न संबंधांचे. सावित्री अ, हिने आपल्या पतीला वाचवण्यासाठी यमराजाकडून त्यांनी तिला परत आणलेलं आणि अ, अ, साव सावित्री अ, सावित्री आणि सत्यवानाची कथा ही वडाच्या झाडाखालीच घडलेली आहे. त्याच्यामुळे वडाच्या झाडाला फार महत्त्व आहे. सत्यवानाने अ, मृत्यू अ, वटवृक्षाखालीच घेतले होते. त्यामुळे सावित्रीनी अ, यमराजाशी अ, वादविवाद करून तिच्या भक्तीच्या बळावर सत्यवानाचे अ, प्राण परत मिळवले होते. त्यामुळे आपण अ, आणि विशेषतः वटवृक्षालाच अ, असं अतिशय महत्त्व आहे, कारण हे वटवृक्ष नेहमी गावच्या मध्यभागी असते, जिथे ग्रामसभा, चर्चा किंवा धार्मिक कार्यक्रम होतात. वटवृक्ष अ, ह्याचे हे दीर्घकाली आयुष्य असणारे असते आणि तसं मानतात की हे एक अ, वृक्ष कायम ह्या पृथ्वीतलावरती असेलच, कारण की ह्याचे मुळे खूप घट्ट असतात. ह्या वृक्षाला अनेक अ, धार्मिक, पौराणिक, सांस्कृतिक, अ, पर्यावरण कारणे पण आहेत. त्याच्यामुळे खूप अ, महत्त्वाचे आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे वटवृक्षाच्या धा- आपल्या धार्मिक ग्रंथानुसार त्याचे मुळे म्हणजे ब्रह्म समजले जातात, त्याचे खोड म्हणजे विष्णू समजले जाते, त्याचे बांधा आणि पाने हे शिव समजले जाते. त्यामुळे हे तीन अ, त्रिमूर्तीचे प्रतीक देखील आहे. तर मला वाटतं माझ्या बायकोला माझ्या तिच्या प्रश्नाचे उत्तर मिळालेले आहे.
चला तर आपण पाहू शकता आपले दोन मिनिटांमध्ये आपल्या शेवया व्यवस्थित ह्या शिजलेल्या आहे. तर मी ह्याच्यामध्ये जे मगाशी तुपात भाजलेले होते सुकेमेवे, ते सुकेमेवे घालून घेत आहे.
मला माझ्या प्रश्नाचं उत्तर भेटलेलं आहे आणि माझ्या मिस्टरांनी खूप छान प्रकारे ह्याची माहिती दिलेली आहे, त्याबद्दल मी माझ्या मिस्टरांना thank you बोलते. आणि तुम्हाला जर सर्वांना ह्याच्याबद्दल अजून काही माहिती माहीत असेल तर मला सो कमेंट्समध्ये तुम्ही ही माहिती सांगू शकता. तर आपण पाहू शकता जवळपास आपल्या ह्या शेवयाची खीर तयार झालेली आहे. तर सो मी एक मिनिट ही थोडीशी अजून शिजून घेत आहे. आपण बघू शकता आपली खीर मस्त व्यवस्थित शिजलेली आहे आणि छान व्यवस्थित झालेली पण आहे. तर सो त्याच्यावर ते तूप पण व्यवस्थित छान प्रकारे चढलेलं आहे. तर मी आता ही खीर एका बाउलमध्ये काढून घेत आहे. पाहू शकता आपली शेवयाची खीर ही तयार झालेली आहे.